ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय हर हर नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर
सांग नमस्कार पदे पदे शिव हर हर.
महादेव.
सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की, जगत ज्योति महात्मा बसवेश्वर महाराज की, राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की, संत शिरोमणी स्वामी महाराज की, युवा संत राजशेखर शिवाचार्य महाराज की, सब संतन की. हर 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 भारत माता की, भारत माता की. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. अज्ञान त्रिगुण अंधकार ज्ञानांजन लावून केला दूर, ज्ञान चक्षु प्रकाशला निरंतर तया श्री गुरुशी नमः. जय जयाजी सदाशिवा परब्रह्म अद्वैत वैभवा, नमो तुझ देवादी देवा परमेश्वरा जगत. आता नमो चित्ती जी जगन्माता पार्वती, आद्य जना उत्तम गती जयची आनंद. वेदा पद शिवा परब्रह्मा नेनवे तुझा महिमा, साकार होऊया आम्हा पूर्वीच हे प्रीतीस. श्री सद्गुरु कृपे करून आधी नमो शिवगण, देखा अमर सर्वावण तया सतेने शरण. अखंड ब्रह्मांड नायक शाश्वत वैभवाचा स्वामी, सर्वांच्या हृदय कमळी विराजमान असलेला निर्गुण निराकार सगुण साकार अशा भगवान शंकराचार्य नमस्कार. सर्वत्र व्यापून असलेल्या आदिमाया शक्ती जगन्माता पार्वती यांच्या चरणी नमस्कार.
परमेश्वराच्या पाच मुखातून जे पाच गण प्रगट झाले आणि तेच पाच गण शिव आज्ञेने या भूतलावर वेगवेगळ्या लिंगातून जगद्गुरु रूपाने तुम्हा आम्हाला पाच सूत्राचा बोध केला, पाच गोत्राचा बोध केला आणि पंचपीठाची स्थापना केली. अशा पंचपीठाला वंदन करू. त्यानंतर बाराव्या शतकामध्ये स्त्री पुरुष समानता, जातीभेद निरूप निर्मूलन अशा अनेक जाती रूढीवर मात करून अनेक धर्मातील, अनेक प्रांतातील, अनेक संप्रदायातील शरणोशरणी एकत्र करून अनुभव मंडपाची स्थापना केली. एवढंच नाही तर त्या अनुभव मंडपामध्ये अनेक प्रकारचं वचन साहित्य लिहिल्या जायचं, त्याच्यावर विचार मंथन व्हायचं, त्याची अंमलबजावणी व्हायची आणि त्याचा आचरणामध्ये वापर केला जायचा. एवढंच नाही तर पूर्ण जगाला पंचाचार काय याचं महत्व पटवून दिलं. सदाचार कशाला म्हणावं, लिंगाचार कशाला म्हणावं, गणाचार कशाला म्हणावं, भ्रष्टाचार कशाला म्हणावं, अशा पद्धतीचं पंचाचार्याचं महत्व पूर्ण जगाला पटवून देणारे जगत ज्योती महात्मा बसवांना यांच्याही चरणी नतमस्तक. त्यानंतर आपला धर्म लोप पावत असताना कुठेतरी अंधारामध्ये एखादी पंथी चेतावे आणि प्रकाशमय वातावरण होत तद्वत त्याप्रमाणे संत शिरोमणी मन्मथ माऊली या भूतलावर आले आणि तुम्हा आम्हाला जागा करण्याचं काम सोळाव्या शतकामध्ये संत शिरोमणी मन्मथ माऊलीने केलं. त्यावेळेस तुम्हा आम्हाला मन्मथ माऊली सांगू लागले की बाबा निजू नका जागा जागा आपुल्या स्वधर्माने वागा, किंवा निजू नका जागा जागा पुढे आहे बहु जागा. अशा पद्धतीचं तुम्हा आम्हाला त्या झोपेतून जागा करण्याचं काम सोळाव्या शतकात संत शिरोमणी मन्मथ माऊलीने केलं. एवढंच नाही तर अनेक अभंग रचना केली, अनेक ग्रंथ लिहिले, अनेक वचन साहित्य त्यावेळेस संत शिरोमणी मन्मथ माऊलींनी लिहिले. संत शिरोमणी मन्मथ माऊलींनी त्या अज्ञानी जीवाला शिव कसं होता येईल याचा मार्ग सोळाव्या शतकामध्ये तुम्हा आम्हाला दाखवला. एवढंच नाही तर तुम्ही गेली तीन ते चार दिवस झालं ज्या ग्रंथाचं पारायण करत आहात तो परमहंस ग्रंथ सध्या संत शिरोमणी मन्मथ माऊली यांनी सोळाव्या शतकामध्ये लिहिला. महाराज, जो ग्रंथ आपण रोज पारायणासाठी वापरला आहे, त्याचं पारायण चालू आहे. हा ग्रंथ नुसतं पारायण करण्यापुरता मर्यादित नाही किंवा नुसता वाचण्यापुरता ग्रंथ नाही, तर हा परमहंस ग्रंथ असा ग्रंथ आहे की आत्मा, अंतरात्मा आणि परात्मा यांचं एकरूप साधण्याचं साधन म्हणजे परमहंस ग्रंथ आहे. परमहंस ग्रंथ म्हणजे एवढंच नाही तर परमहंस ग्रंथ म्हणजे घरामध्ये पत्नीनं पतीशी कसं बोलावं, पत्नीनं पत्नीशी कसं बोलावं याचं ज्ञान म्हणजे परमहंस. परमहंस ग्रंथ म्हणजे एवढंच नाही तर पूर्ण मानव जातीचं आचरण कसं असावं, विचार कसा असावं, त्याचं नित्य कर्म कसं असावं, त्याला ज्ञान कसं असावं, हा सांगणारा ग्रंथ म्हणजे परमहंस.
परमरहस्य ग्रंथ म्हणजे एवढंच नाही तर वीरशैव संप्रदायातील महिलांनी, माता भगिनी सकाळी उठल्याच्या नंतर आपल्या घरी स्वयंपाक कसा करावा इथपर्यंत गुह्य ज्ञान म्हणजे परमहर्ष.
स्नान केल्या विना स्वयंपाक केली अनाष्ट रपात इसे घडे शास्त्रचित सागरती धर्मग्रंथी स्त्रिया चतुर्भूता असाव्या सदा बहिष्प्रशी करून एकदा संसारी जरी असे आपदा तर आचार सोडू नये कदा.
वा, राईट, वा सुंदर. वीरशैव संप्रदायातील महिलांनी स्वयंपाक करत असताना कसा केला पाहिजे तर स्नान केल्याशिवाय, पूजा केल्याशिवाय स्वयंपाक करू नये. कारण वीरशैव संप्रदायाच्या घरचा जो प्रसाद असतो, जो अन्न शिजवला जातं त्याला भांड प्रसाद म्हणतात आणि तो आपण नित्य नियमाने आपण सेवन करत असतो. याचा आचरण पद्धती संत शिरोमणी मन्मथ माऊलीने आपल्याला सोळाव्या शतकामध्ये या सुंदर परमरहस्य ग्रंथामध्ये सांगितलं आहे. अनेक अभंगरचना, अनेक ग्रंथाची निर्मिती करून खऱ्या अर्थानं सोळाव्या शतकामध्ये मन्मथ माऊलीने वीरशैव संप्रदायाचा पाया भरण्याचं काम केलं. अशा संत श्रेष्ठ शिरोमणी मन्मथ माऊली यांच्या संजीवन समाधीचं माझ्या हृदयकमळी स्मरण करून त्यानंतर खऱ्या अर्थानं मन्मथ स्वामीनं वीरशैव संप्रदायाची पायाभरणी केली, पण मंदिर उभारायचं म्हटलं तर त्याला खांबाची गरज आहे, अशा पिलरची गरज आहे. तसं वीरशैव संप्रदायाचे खांब म्हणून महादेव प्रभू असतील, लिंगेश्वर स्वामी असतील, बसवलिंग स्वामी असतील, जीवन स्वामी असतील, नवे नवे अनेक संतांनी अनेक अभंग रचना करून अनेक ग्रंथ निर्मित करून आपला संप्रदाय वाढवण्याचं काम, आपलं मंदिराचं काम पूर्णत्वाला नेण्याचं काम त्या संतांनी केलं. म्हणून सर्व संतांच्या चरणी नतमस्तक हो. खऱ्या अर्थानं मन्मथ स्वामींना पायाही भरला, संतांना मंदिराचं कामही पूर्ण केलं, पण मंदिराचं काम पूर्ण केव्हा होतं त्यावेळेस कळस चढला असतं. मंदिराला जर कळस नसेल तर मंदिराचं काम पूर्णत्वाला जात नाही. आणि आपल्या वीरशैव संप्रदायाचं कळस म्हणून ज्यांनी पाच हजार पाचशे नऊ नाही तर त्यापेक्षाही कमाल अधिक अभंगाची रचना करून आपल्या संप्रदायाला एक मार्ग दाखवला, असे म्हणजे वैराग्य मूर्ती संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज असतील उत्तर यांच्याही चरणी नतमस्तक. महाराज मंदिराचं काम पूर्ण झालं, कळसही चढला, पण त्या कळसाच्या शेजारी जर पताका नसेल तर त्या मंदिराला शोभा येत नाही. आणि त्या मंदिरावर पताका फडकवण्याचं जर काम पूर्ण केलं असेल ते म्हणजे विसाव्या शतकामध्ये माझ्या राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अमृत होते. आपला संप्रदाय उभारला, पण पुन्हा सोळाव्या शतकापासून चारशे वर्षांना पुन्हा आपला धर्म कुठेतरी लोप पावत होता. आपले लिंग निघून कुठेतरी कुटीला हटल्या जायचे, आपला आचरण सोडून कुठेतरी अविचार पद्धतीने वागायला लागले होते. त्यावेळेस राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज त्या भूतलावर आले आणि गावोगावी पायानं म्हणा, घोड्याच्या सहाय्याने म्हणा, बैलगाडीच्या सहाय्याने म्हणा, गावोगाव येऊन सप्ते उभारले, शिवकीर्तन उभारले, पुन्हा भजनमय वातावरण केलं आणि सुंदर प्रकारे जे काही कार्तिक पौर्णिमेला आपल्या इथून भक्ती स्थळ ते चापोली मार्गे जाणारी पदयात्रा सध्या संत शिरोमणी आपलं राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी सुरुवात केली. महाराज राष्ट्रसंतांना गावोगावी भगवा पताका फडकवला का म्हणायचं? कारण राष्ट्रसंतांचं जीवनचरित्र सांगायचं म्हटलं समुद्राची साई केली आणि पृथ्वीची उर्मी केली आणि साक्षात शारदा माता जर लिहायला बसली तरी संतांचं जीवनचरित्र सांगणं किंवा त्यांचं महात्म्य सांगणं शक्य नाही. एवढं विशाल राष्ट्रसंतांचं जीवनचरित्र आहे. पण थोडक्यात सांगायचं म्हटलं तर राष्ट्रसंतांचं जीवनचरित्र भगवा या शब्दामध्ये दडलेलं आहे. भव म्हणजे भयरहित. अनेक राष्ट्रसंतांच्या जीवनामध्ये बरेच संकट आले महाराज. त्यांच्या सानिध्यात असलेले आपासारखे माणसं सांगतात, आपा हे कधी कधी सांगायचे, त्यांच्या जीवनाचा जर काळ जर पाहिला तर अनेक संकटाने घेरलेला काळ होता आणि प्रत्येक संकटावर आपाने भयरहित कार्य केलं, निर्भयपणे त्याला संकटाला सामोरे गेले आणि आपला संप्रदाय उभारला. म्हणून माझ्या आपा भयरहित होते. दुसरं म्हणजे गर्वरहित. आपा गर्वरहित का होते? कारण ज्यावेळेस पदयात्रा निघाली सुरुवातीला कुठेतरी पाच सहा भक्त घेऊन त्या कपिला धामला गेले, पण ज्यावेळेस आपाचा शेवटचा क्षण होता त्यावेळेस लाखोच्या संख्येनं, आजही लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी भक्त मंडळी जात असतात. आपा अध्यात आतापर्यंत कधीच म्हटले नाही की हा जन समुदाय जो जमलाय, गावोगावी सप्ते ते जमले, ते माझ्यामुळे जमलेत असा कधीच शब्द काढला नाही. म्हणून माझे आपा गर्वरहित होते. एवढंच नाही तर राष्ट्रसंत वासना रहित होते. कारण आपाच्या पाया पडायला छोटी मुलगी जाऊ की वयोवृद्ध माता जाऊ दा, तिला माय म्हणून बोलायचे आणि राष्ट्रसंत माझी विश्वाची माऊली होऊन गेली. म्हणून माझे आपा वासना रहित होते. असं भगवा या शब्दामध्ये माझ्या राष्ट्रसंताचं जीवनचरित्र आहे. अशा संत श्रेष्ठ राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्याही दिव्यचरणी नमस्कार. आपल्या गावचं ग्रामदैवत भगवान शंकराचे चरण नमस्कार. महाराज, प्रवचन रूपी सेवेला प्रारंभ करण्या अगोदर माझ्या प्रवचन रूपी सेवेला जमलेले गावातील शिवगण श्रोते मंडळी, आमचे आप्पा असतील, केडे मामा असतील, आपल्या गावचे मारुती भाऊ असतील, हनुमंत भाऊ असतील, परत भुशीकर भाऊ असतील, आपल्या गावाचं वैभव आहे महाराज. पूर्ण महाराष्ट्रात नव्हे नव्हे तर पूर्ण भारतामध्ये आपल्या पानभुशीचं नाव गाजत आहे. खरंच महाराज आपलं भाग्य आहे. आणि भगवान गैबेश्वराच्या या सानिध्यामध्ये, या भगवान शंकराच्या सानिध्यामध्ये तुम्ही वाढला. खरंच तुम्ही पवित्र आहात महाराज. कारण की मी मला गावामध्ये येऊन दोन तास वेळ झाला. मी पाहिलं काय सुंदर सुंदर भजन चालायचं, छोट्या छोट्या ताईनं खूप सुंदर झालेल्या या ठिकाणी अभंग म्हणले, गायन म्हणले महाराज. मला तिकडे प्रवचनाला यावंच वाटलं गेलं, नुसतं महाराज बसून असं गायन ऐकावं वाटलं. एवढं सुंदर गायन महाराज. एवढं सुंदर गाव असताना, एवढं पवित्र गाव असताना, एवढं भक्तिमय गाव असताना या गावामध्ये माझ्यासारख्या अज्ञानी पामरानं प्रवचन करायचं म्हणजे सूर्याला अगरबत्ती दाखवल्यासारखं. नाही माझं ज्ञान नेणोगा साधन तरी तो भजन गोळ्या व्हावे. कसलेही ज्ञान नाही, साधना नाही, कुठलेही चिंतन नाही महाराज, तरी पण त्या भगवंताचं नाव घ्यावं आणि तुमच्या मायबापाचा दर्शनाचा योग यावा म्हणून मी तुमच्या गावात आलो. जसं जमलं तसं भगवंताचं नामस्मरण ही प्रवचन रूपी सेवा करण्याचा आपण प्रयत्न करू. आज सेवेसाठी निवडला आपण आपण ओवी, जो की आज आपण अध्यायामध्ये दहावा अध्याय आपण पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये एकशे बहात्तरावी ओवी आपण आज प्रवचन रूपी सेवेकरता घेत आहोत. भक्ती विन नुसते ज्ञान ते जैसे नासिके विन मुख जाण, या लागी भक्ती वैराग्य ज्ञान संपन्न तो उत्तम जन्म. अध्याय क्रमांक दहा मध्ये एकशे बहात्तरावी ओवी आपण चिंतनाला घेतलेली आहे. चिंतनाकडे जाण्याच्या अगोदर अल्पसा परिहार द्यायचा म्हणजे असा प्रतिवर्षाप्रमाणे अखंड शिवनाम सप्ताह म्हणजे पानभोसी येथे चालत आहे आणि आज तो सप्त्याचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाची सेवा माझ्यासारख्या अज्ञानी पामराला झाली. महाराज, मी बोलण्याच्या योगामध्ये आपल्या गावचं एक वैभव सांगायचं विसरून गेलो महाराज. दुसरं वैभव म्हणजे हे तुमचा पानभोशीचा म्हणजे निसर्ग सेवा. आज सातशे बहात्तर दिवस झाले त्या निसर्ग सेवेला. रोज एक वृक्ष लागवड आपल्या गावामध्ये होत आहे. पूर्ण भारतभर त्या निसर्ग सेवेचं तुमच्या गावाचं नाव लौकिक होत आहे. तुमच्या गावाला तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, नव्हे नव्हे अनेक अधिकारी सध्या या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. खरंच महाराज, आपल्या गावात महान कार्य खरी ती सेवा आहे, ती खरी भक्ती आहे महाराज. आज आपण ओळी तीच घेतलेली आहे. ज्ञान कशाला म्हणायचं, भक्ती कशाला म्हणायचं, वैराग्य कशाला म्हणायचं, हेच आपल्याला पाहायचं आहे. आणि खरी भक्तीचं माध्यम म्हणजे ह्या निसर्गाची जपवणूक करणं हे सध्या भक्तीचाच मार्ग आहे. आणि आपल्या गावामध्ये रोज एक वृक्ष लागवड करून सुंदर प्रकारे भक्तीच्या भगवान शंकराच्या माळावर, सिद्धेश्वराच्या माळावर चालू आहे महाराज. एवढंच नाही, तिथं निःशुल्क वाचनालय सध्या काढलं आहे.
काय सुंदर कार्य आहे महाराज तुमच्या गावचं, खरंच करावं तेवढं कौतुक आहे तुमच्या गावाचं. आणि त्या ठिकाणी वृक्ष लागवड करत असताना सर्व जाती धर्मातले, सर्व पंथातले, सर्व मंडळी त्या ठिकाणी जाऊन आपला वाढदिवस असो, लग्नाचा दिवस असो किंवा लग्नाचा वाढदिवस असो, कुठलंही सत्कर्म असो, त्या दिवशी सत्कार्य असो, त्या ठिकाणी जाऊन वृक्ष लागवड केल्या जाते. खरंच महाराज तुम्ही भाग्यवान. प्रत्येकाने एक तरी झाड लावलंच पाहिजे, कारण आपल्या काळाची गरज आहे. महाराजांना सध्या सर्व सृष्टीला समदृष्टीने न्याहाळलं होतं. संत शिरोमणी मन्मथ माऊलीच्या आरतीमध्ये सध्या सांगितलं की बाबा जे जे दिशा दृष्टी पुढे ते अवघे शिवरूप गाडे आहे. वनस्पतीमध्ये जे चैतन्य आहे ते चैतन्य आणि माझ्यातलं चैतन्य हे वेगळं नाही, तो शिव भगवान परमात्माचं चैतन्य, त्याचं रूप म्हणजे मी ते आहे. म्हणून त्या निसर्गाची आपण लागवड केली पाहिजे, सेवा केली पाहिजे. एवढाच संदेश मी देतो आणि तुमच्या गावाला धन्यवाद व्यक्त करतो. महाराज अखंड शिवनाम सप्ताह का करावा लागतो? आज आपल्याला रयत वर्ष झालं ना, गेल्या वर्षी गेल्या वर्षी रयत वर्ष पूर्ण झालेलं आहे. मग महाराज आपल्याला प्रतिवर्षी अखंड शिवनाम सप्ताह का करावा लागतो? अखंड हा नाव का घ्यावा लागतं? एकच वर्षी सप्ताह केला असता तर चाललं नसतं का? प्रत्येक वर्षी सप्ताह करण्याचं कारण काय? प्रत्येक वर्षी पारायण का करावं लागतं? रोज भस्म धारण का करावं लागतं? रोज इष्टलिंग का पूजा करावी लागते? रोज शिवनाम का घ्यावं लागतं? संतांना सध्या भगवंताकडे मागत असताना तेच मागितलं की बाबा शिव शिव वेळोवेळा जिवे लागी लागो टाळा, अशा पद्धतीचं मागणं भगवंताकडे केलं. असं मागणं का करावं लागतं? आता अखंड शिवनाम आपल्याला प्रतिवर्षी का करावा लागतो? एक वेळेस सप्ताह केला असला तर चाललं नसतं का? मोठे मोठे महाराज आणायचे, मोठे मोठे पाकिट द्यायचे, मोठ्या पंक्ती करायचा, महाप्रसाद करायचा. एक वर्षी शिवनाम सप्ताह केला असता तर वागलं नसतं का? प्रत्येक वर्षी का करावं लागतं? याच्या मागे कारण काय? महाराज असाच एक अज्ञानी बामणाला प्रश्न पडला आणि त्या अज्ञानी बामणानं राष्ट्रसंतांना विचारलं, म्हणजे महाराज अखंड शिवनाम सप्ताह का करावा लागतो? एक वेळेस केला तर चालणार नाही का? इष्टलिंग पूजा महाशिवरात्रीच्या दिवशी केली तर चालणार नाही का? रोज रोज का करावी लागते? रोज भस्म धारण का करावं लागतं? वेळोवेळी शिवनाम का घ्यावं लागतं? त्यावेळेस राष्ट्रसंतांना खूप सुंदर उत्तर दिलं. महाराज राष्ट्रसंत त्या भक्ताला सांगून आले, एक माता आपल्या लहानशा बाळाला आपल्या मांडीवर घेऊन बसली होती आणि ती माता त्या बाळाला चमच्यानं दूध भरवत होती. ती माता त्या बाळाला चमच्यानं दूध भरवत असताना ते बाळ काय करायचं? उलटी करायचं. पुन्हा त्याला स्वच्छ करायची, साफ करायची आणि पुन्हा त्याला लेकराला मांडीवर घ्यायचं, पुन्हा चमच्यानं दूध भरवायची, पुन्हा लेकरू ते उलटी करायचं, पुन्हा त्याला स्वच्छ करायची, साफ करायची, पुन्हा त्याला चमच्यानं दूध भरवायचं. असा बराचसा काळ गेल्याच्या नंतर त्या मातेच्या शेजारी एक स्त्री बसली होती आणि त्या स्त्रीनं त्या मातेला विचारलं, अगं म्हणली ते बाळ उलटी करत आहे आणि तू त्याला पुन्हा पुन्हा साफ करत आहे, स्वच्छ करत आहे, पुन्हा त्याला दूध पाजवत आहे, ते पुन्हा उलटी करत आहे, असं का करत आहे? तो पेत नसेल तर नको पिऊ ना म्हणले. महाराज त्या मातेला खूप सुंदर गोड उत्तर दिलं. आपल्या अखंड शिवनाम सप्ताह काय करावा लागतो याचं उत्तर आहे का? आता त्या मातेने उत्तर दिलं, म्हणली माझ्या बाळाला मी पाच सात चमचे दूध पाजल्याच्या नंतर माझं बाळ उलटी करत आहे, पण त्या उलटीतून दोन ते तीन चमचे दूध बाहेर येत आहे आणि दोन तीन चमचे त्याच्या पोटामध्ये स्थिर होत आहे. पुन्हा मी त्याला पाच सहा चमचे दूध पाजल्याच्या नंतर पुन्हा ते दूध उलटी वाटलं, दोन तीन चमचे दूध बाहेर काढाले, पण दोन तीन चमचे त्याच्या पोटामध्ये स्थिर राहिले. असं करत करत एक वेळेस माझ्या बाळाचं जर पोट भरलं, त्याचा जर तृप्ती झाली तर तो शांत झोपेल, तो समाधानी राहील. त्या मातृत्वाने दिलेलं उत्तर होतं. आणि राष्ट्रसंतांनी ते सांगितलं की बाबा अखंड शिवनाम सप्ताह जर केला, रोज ईश्वरी पूजा केली, सतत जर शिवनाम जर घेतलं तर काय होतंय? भावे कडे ऐसे का मूर्त स्त्रिया बाळाने को होत कोणी त्याही नित्य नियम करिता पठन कर्मे भाव ज्ञान लाभते. नित्य नियम करिता पठन ह्याच्यावर थोडंसं अंडरलाईन करायचं, आता लक्ष द्यायचं.
हात दुखायला,
एखादी गोष्ट जर आपल्याला भाव कळत नसेल, त्याचा आपल्याला फलश्रुती जरी कळत नसेल, आणि जर एखादी कृती एखादी भक्ती जर आपण नित्य नियमानं जर करत असताल तर त्याचं ज्ञान आपल्याला हळूहळू व्हायला लागतं आणि त्याची फलश्रुती मिळत असते.
काहीच करू नको असं धर.
अशामुळं आपल्याला प्रत्येक वर्षी अखंड शिवनाम सप्ताह करावा लागतो, सतत पारायण करावं लागतं, रोज ईश्वरी पूजा करावी लागते, रोज शिवनाम घ्यावं लागतं, रोज भस्म धारण करावं लागतं. कारण त्याचा हळूहळू आपल्याला महत्व प्राप्त झालं पाहिजे, ज्ञान प्राप्त झालं पाहिजे. आणि त्या आचरणातून शेवटी हा देह सोडून जाताना ह्याच्यातलं जे चैतन्य आहे, हा ह्याच्यातला आत्मा आहे, ते शेवटी त्या लिंगाशी एकरूप झाला पाहिजे. यासाठी आपल्याला नित्यक्रम करावे लागते. आणि हा अखंड शिवनाम सप्ताह चालू आहे. आणि ह्या अखंड शिवनाम सप्ताहामध्ये जे तुम्ही आज दहावा अध्याय पाहिला, त्या दहाव्या अध्यायामध्ये जंगमाचं स्वरूप काय आहे, जंगमाचे लक्षणं काय आहेत, त्याचे गुण काय आहेत, अशा पद्धतीचं ज्ञान तुम्ही आजच्या अध्यायामध्ये पाहिलं. महाराज सर्वप्रथम जंगम म्हणायचं कोणाला हे आधी लक्षात आलं पाहिजे. जंगम म्हणजे कोणती जात नाही, जंगम म्हणजे अवस्था आहे. ती अवस्था प्राप्त झाली, त्या अवस्थेला गेल्याच्या नंतर त्याला जंगम म्हणतात किंवा महेश्वर म्हणतात. आणि त्या जंगन जंगम या संज्ञेला किंवा त्या पात्रतेला जाण्यासाठी अगोदर आपल्याला भक्त स्थल ओलांडून किंवा भक्तस्थलाचे गुण आपल्याला अंगीकृत करून महेश्वर स्थलामध्ये प्रवेश करावा लागतो, तेव्हा खऱ्या अर्थी जंगम आहे. जंगमाचं गुण सांगत असताना, महत्व सांगत असताना ज्या जंगमामध्ये सात गुण आहेत तो श्रेष्ठ जंगम आहे अशा पद्धतीचं सांगितलं महाराज. महाराज आपला संप्रदाय कुठल्या तरी अंधश्रद्धेवर वाढणारा संप्रदाय नाही. आपला संप्रदाय काहीतरी भोपट गोष्टीवर पूजा करा म्हणणारा संप्रदाय नाही. आपला संप्रदाय म्हणजे विज्ञानाला धरून चालणारा संप्रदाय. एवढंच नाही तर नुसत्या ज्ञानाला महत्व देणारा सध्या संप्रदाय नाही. ज्ञान आणि क्रिया दोन्ही समान असतील तरच त्याला आपला मान देणारा हा संप्रदाय, शिकवण देणारा संप्रदाय. आणि जंगमाचे सात गुण सांगत असताना सांगितलं की जंगम कसा असावा, तो निष्कलंक असावा, त्याच्या कुठल्याही चरित्र्यावर कलंक नसावा असा तो जंगम असावा. दया, शांती असे गुण त्याच्या अंगामध्ये असावे. दया या शब्दाचा अर्थच असा असतो महाराज. संतांनी सांगितले दयेचे आगर कृपेचे सागर, आहे की नाही महाराज? दया हा शब्द महाराज तुम्हाला फक्त दया दोनच व्यक्तीने केलेली आहे, कृपा दोनच व्यक्तीने केलेली आहे. एक म्हणजे आपले आई वडील आणि दुसरे म्हणजे संत महाराज. दुसरं कोणीही आपल्यावर दया किंवा प्रेम किंवा आपल्यावर जीव लावू शकत नाही किंवा आपल्या हिताचा मार्ग सध्या आपल्याला सांगत नसतात महाराज. त्या जगाच्या पातळीवर आपलं हित जर कोणाला हवं वाटत असेल, आपल्याला दया जर कोणाला येत असेल तर या जगाच्या पातळीवर फक्त दोनच व्यक्ती येत असतील, ते म्हणजे आपले आई वडील आणि दुसरे म्हणजे संत. महाराज, साधं आईचं एखादी छोट लेकरू जर उन्हात खेळत असेल आणि ती आई जर त्या लेकराला सांगत असेल, बाळा उन्हात खेळू नको सावलीत खेळ, उन्हात खेळू नको सावलीत खेळ, अशी आई त्या लेकराला सांगत असते महाराज. त्या सांगण्यामागे त्या आईचा काहीतरी हेतू आहे का, काहीतरी स्वार्थ आहे का? कुठला स्वार्थ नाही महाराज. निस्वार्थपणे ती आई त्या लेकराला सांगत असते. फक्त तिला तिच्या मनामध्ये एवढंच वात्सल्य असतं, एवढंच प्रेम असतं की ते लेकरू जर उन्हामध्ये खेळलं तर त्याला त्या उन्हाचा त्रास होईल, त्याला ताप येईल आणि तो ताप आल्यानंतर त्या शरीराला जो त्रास होणार आहे तो मला सहन होणार नाही. हे मातृत्वाचं प्रेम असतं. जर त्या लेकरू प्रेमानं सांगून जर ऐकत नसेल तर मग मात्र त्याला करड्या आवाजामध्ये, रागवलेल्या आवाजामध्ये आई सांगत असते, हे कार्ट्या तुला सांगले ना उन्हात म्हणलो सावलीत मर. महाराज, मर म्हणलं कोणाला आवडत का? नाही. आणि आपल्या मातेला आपलं लेकरू गेलेलं बरं वाटत का? नाही. पण तो सध्या शब्द वापरते का, तर तो लेकराच्या हिताचा असतो म्हणून वापरते. संत सध्या आईचं मातृत्व, आईचं प्रेम हे फक्त मुलापुरतं मर्यादित असतं, पण संतांचं प्रेम म्हणजे पूर्ण सजीव सृष्टीसाठी असतं, प्रत्येक जीवासाठी असतं.
संत सांगत असताना सध्या आपल्याला तसंच सांगितलंय, अगोदर प्रेमानं सांगितलंय, हात जोडून या करीतो विनंती. महाराज हात जोडला, विनंती केली, अरे बाबा या देहामध्ये, या पवित्र मानव योनीमध्ये जन्माला आल्याच्या नंतर या देहाचं सार्थक करा. काय करा? शिव शिव वेळोवेळा जीवे लागी लागू चाळा. हात जोडून विनंती केली संतांना, प्रेमानं सांगितलं महाराज की बाबा खऱ्या अर्थानं तुझा जन्म कशासाठी झाला ओळख, कारण आला हा लाभ नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमविता. हा देह कशासाठी भेटलेला आहे तू ओळखून घे. हा देह लोकांच्या चाड्या करण्यासाठी नाही, लोकांचे वाईट गुण सांगण्यासाठी नाही, लोकांसोबत भांडण करण्यासाठी नाही, अरे हे अवगुण करण्यासाठी हा धर्म नाही, तर हा धर्म कशासाठी आहे? तर मानवा मानसाचे मानसाचे मानसा सम वागण्यासाठी हा धर्म आहे. एवढंच नाही तर या प्राणी मात्रावर आपण प्रेम करण्यासाठी हा धर्म आहे. आणि या सुंदर योनीमध्ये, या पवित्र देहामध्ये जर तुम्ही जन्माला येऊन या देहाचं सार्थक केलं नसेल तर पुन्हा हा देह भेटेल किंवा नाही भेटेल हे सांगता येणार नाही. म्हणून संत हात जोडून विनंती करतात की बाबा या देहाचं तुम्ही काय करा, सार्थक करा, ह्या देह मार्गी लावा, हा देह ज्याच्यासाठी भेटलाय त्याच्यासाठी झिजवा. महाराज वीरशैव संप्रदायामध्ये इष्टलिंग शिवदीक्षा घेण्याचं वय गर्भापासून सातव्या वर्षी आणि जन्मापासून आठव्या वर्षी घ्यायचं.
जन्मादी लिंग गर्भाशी धारण शिवपंचानन सखा ज्याचा.
शिवपंचानन सखा जाचा. महाराज जन्माच्या अगोदर आठव्या महिन्यामध्ये गर्भवती स्त्रीला आपल्या सद्गुरूकडून शिवाचार्याकडून इष्टलिंग दिला जातो, ते आपल्या दंडाला बांधला जातो आणि तोच इष्टलिंग पाचवीच्या दिवशी त्याची पूजा करून शिवाचार्याच्या हातानं म्हणा, जंगम मूर्ती महेश्वर मूर्तीच्या हातानं तो आपल्या वीरशैवाच्या गळ्यामध्ये बांधला जातो. किती पवित्र कुळामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो. महाराज अजून एक खंत वाटते, वयाच्या आठव्या वर्षी शिवदीक्षा घ्यायची आहे तरी बी आपण कोणीही घेतली नाही. महाराज बऱ्याच लोकांना घेतली नाही. वयाच्या आठव्या वर्षी जरी घेतली नसेल तर कमीत कमी सोळाव्या वर्षी तरी घ्या, सोळाव्या वर्षी जरी घेतली नसेल तर कमीत कमी बत्तीसव्या वर्षी तरी घ्या, बत्तीसव्या वर्षी घेतली नसेल तर चौसष्टव्या वर्षी तरी घ्या, आणि चौसष्टव्या वर्षी जरी घेतली नसेल तर मरणाच्या अगोदर तरी घ्या.
तर जातावर तरी घ्या म्हणून. जाता जाता.
महाराज या देहाचं जर सार्थक करायचं तर शिवदीक्षेशिवाय पर्याय नाही. पवित्र कुळामध्ये जन्माला आलो, शिवदीक्षा ही सर्वांनी घेतली पाहिजे, इष्टलिंग धारण केला पाहिजे, त्याला आपण भस्म धारण केलं पाहिजे, रोज भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे.
आणि ही जी विनंती संत तुम्हाला करतात, प्रेमाने सांगून बघतात. प्रेमाने जर नाही सांग ऐकलं, वात्सल्याच्या भावनेने नाही ऐकलं तर मग संताला त्या लेकराचं, त्या भक्ताचं वाटोळं झालेलं बघवत नाही. त्यावेळी चढत्या आवाजात सध्या तुम्हाला समजून सांगितलं. शेवटी म्हणले काय केले काय केले रांड लेका, जन्म गमाविला फुका. शेवटी मात्र संतांना पाला चढला, राजाच्या भरात सांगितलं, अरे म्हणले मरणाच्या दारामध्ये आलेला आहेस, शेवटचा क्षण मोजत आहेस, अजूनही तू भक्ती केला नाहीस तर मग काय केलास? खरी भक्तीची तुला महिमाच कळाली नाही, या देहाचं सार्थकच कळालं नाही, या देहाचा ज्याच्यासाठी तुला ह्या देह दिला होता त्या देहाचं तुला महात्म्यच कळलं नाही तर काय केलास? महाराज त्यावेळेस प्रेमाने विचारलं नाही. शेवटचा क्षण आला आणि त्या सभामंडपामध्ये जवळजवळ पन्नास वर्षाच्या वरल्यात माता भगिनी आहे. आता तरी खरंच शिवदीक्षा घ्या, आता तरी इष्टलिंग घाला, आता तरी भगवंताची भक्ती करा. आणि भक्ती म्हणजे काय महाराज? भक्ती म्हणजे काय? नुसतं इष्टलिंग घेऊन त्याच्यावर पाणी घालणे असं नव्हे, किंवा पशुव्रत व्रत करणं म्हणजे भक्ती नव्हे, नुसतं कोणत्या पोथ्या वाचणं ग्रंथ वाचणं म्हणजे भक्ती नव्हे. भक्ती म्हणजे काय? दोन जावा एका घरात एका मनाने राहत असतील तर ती सध्या भक्तीच आहे. ज्या घरात सासू आणि सून एका विचारानं एका ताटाला ताट लावून जर रोज संध्याकाळी जेवत असतील तर त्या घरात म्हणजे वातावरण म्हणजे भक्तीचं वातावरण. आज जर मुलगा आणि वडील एकत्र बसून जर जेवत असतील, विचाराचं मन जर त्या घरात होत असेल तर ती सध्या भक्तीच आहे. दोन भाऊ एकत्र राहत असतील आणि दोघांचे विचार एक असतील तर ती सध्या भक्तीच आहे. असं कुठलंही कार्य असू दा ते म्हणजे भक्ती आहे. आपला संप्रदाय तर एवढा सुंदर संप्रदाय महाराज, प्रत्येक जीवामध्ये शिव दडलेला आहे हा सांगणारा संप्रदाय म्हणजे जगाच्या पातळीवर एकमेव वीरशैव संप्रदाय.
कर्पूरगौरं
साधं सूक्ष्म जीवाला सुद्धा त्रास होऊ नये इथपर्यंत काळजी घेतो आपण.
संसार.
आपलं आचरण ते.